त्या दिवशी उपोषण सोडलं सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे आमदार धस आणि हे धसांना अशा हे आले होते काही आमदार पण त्यांच्या सोबत होते खासदार पण त्यांच्या नव्हते आपण यासाठी ते जाहीर केलं होतं की तात्काळ मागण्याला अंमलबाजीने देऊ असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून आपण ते उपोषण सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावरती थांबवलेलं होतं परंतु आ, आठ दहा पंधरा दिवस उलटून गेले तरीही अंमलबजावणी होत नव्हती कुठल्या मागणीची आठ मागण्यांपैकी चार मागण्याला तातडीनं आणि तात्काळ अंमलबजावणी देऊ असं सांगितल्यामुळं आम्ही उपोषण सोडलो होतो पर परंतु ते काही हालचालच करत नव्हती कारण मग आम्ही त्यांना सांगतानाच सांगितलं की तुम्ही जर हालचाल करणार नसाल तुम्ही जर आता बारा तेरा दिवस उलटून गेलेत गॅजेट इयर हैदराबादचं सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरसकट राज्यातल्या केशेस मराठा आंदोलकावर झालेल्या शिंदे समिती बलिदान गेलेले कुटुंब अशा ज्या मागण्या आपण त्यांना त्या दिलेल्या होत्या तुम्ही हे करणार नसाल तर आम्हाला पंधरा तारखेला फेब्रुवारीला साखळी उपोषण राज्यव्यापी करावं लागणार हे आम्ही जाहीर केलं होतं परंतु काल चार मागण्या ज्या मंजूर करणार होती त्यापैकी दोन मागण्याचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनं केलाय आपल्या माननीय शिंदे साहेबांची समितीला मुदतवाढ दिली आणि दुसरं की हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट mm. हे त्यांनी हेही लागू करू म्हणून असं mm. त्याच्यात उल्लेख केलाय अभ्यास करतायत म्हणून केलाय म्हणून आता दोन राहिले पैकी म्हणजे तातडीच्या चार आहेत आणि राहिलेला हे तीन महिन्याचा वेळ घेतलेला म्हणजे कन्फ्युजन नको आज मीडियाच्या बांधवाच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो कन्फ्युजन नको ह्या चार मागण्या तातडीनं करतो असं सांगितलेलं आहे आणि सगळे स्वारीच्या अंमलबजावणी आणि त्याच्याबरोबर राहिलेल्या आणखी मागण्या याच्यासाठी आम्हाला दोन तीन महिन्याचा वेळ लागणार आहे कारण त्याच्यात हरकती आलेल्या आहेत आणि हरकती आल्यामुळे त्याची आम्हाला छाननी करायची आणि ती छाननी करायला दोन तीन महिने वेळ लागेल तर एक दोन ते तीन महिन्याचा वेळ सगळे स्वारीच्या अंमलबजावणी आणि राहिलेल्या तीन मागण्यासाठी वेळ द्या असं त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं आणि त्या व्यासपीठावरती मीडियाच्या बांधवांनी राज्याने हे ऐकले राहिला विषय त्या तीन महिने आता सगळे सोयरे आणि त्या तीन मागण्यासाठी दुसरा विषय की या चार मागण्या तातडीनं करतो म्हणले त्यातल्या दोन मागण्या त्यांनी काल अध्यादेश सॉरी शासन निर्णय केलाय आमचं म्हणणं आहे की तुम्ही आता शिंदे समितीला मुदतवाढ दिली शिंदे समितीनं रेकॉर्ड शोधला पाहिजे नुसतं तिला मुदतवाढ देऊन उपयोग नाही तिला कक्ष स्थापन करून देणं शिंदे समितीला मनुष्यबळ देणं अभ्यासक देणं तिला रेकॉर्ड शोधायला लावणं जे चार विभागाला अधिकारी दिलेत व्हॅलिडिटी प्रमाणपत्र देण्यासाठी ते देत नाहीयेत त्यांना काम करायला लावणं आता मुख्यमंत्र्यांनी कृती दाखवणं गरजेचं आहे शिंदे समितीच्या माध्यमातून रेकॉर्ड शोधल्याला नोंदी शोधलेला प्रमाणपत्र दिल्याला नुसती घोषणा करून मुदतवाढ देऊन आमचं कल्याण होणार नाही या समाजाचं समाजाचं भविष्य घडणार नाहीये तुम्हाला आता तिला पळवायला लावा लागणार आहे तिला काम करायला लावा लागणार ही सरकारची जबाबदारी दुसरं की त्यांनी शिंदे समितीकडे पहिलेच गॅजेट एखाद्या एका शब्दाचे दोन शब्द बोलले जाते पण आपण कायदेशीर अं संविधानाच्या पदावर बसला आपण कायदेशीर सरकार चालवत आहे त्यावेळेस आपण काही शब्द एखाद्या ग्रामीण भागातल्या एखाद्यानी घेतले म्हणजे तेच उल्लेख करायचा त्याचं आहे ती ओरिजिनल नावावर करायचा त्यामुळे हैदराबाद गॅजेटियर करून ही दुरुस्ती करावी आता मूळ विषय की त्यांनी हे दोन कामं केल्यामुळं आम्ही त्यांचं कौतुक करतो सरकारचं मुख्यमंत्र्यांचं सुद्धा कौतुक करतो आम्ही की तुम्ही चारपैकी दोन मागण्यांनाची अंमलबजावणी करण्यासाठी आता तयारी दाखवली आता वाट राहिल्या दोन त्या दोन साठी तुम्ही जास्तीत जास्त आठ ते पंधरा दिवसात राहिलेल्या दोन सुद्धा तु त्याची ही अंमलबजावणी करा हे जाहीरपणानं सांगतोय दोन केल्यात राहिलेल्या दोन ह्या आठ ते पंधरा दिवसात करा नाही तुमचं कौतुक करणार तुम्ही काम केलं तर हे मराठा तुम्हाला तुमच्या गळ्यात हात टाकून हिरणार तुमचं कौतुकही करणार राहिला दुसरा विषय आता साखळी उपोषणाचा की जे पंधरा तारखेला होणार सरकारने दोन मागण्या मंजूर केल्यामुळं राहिल्यात दोन मराठ्यांनी मोठं मन दाखवलं पाहिजे मराठ्यांनी सरकारला सहकार्य केलं पाहिजे या संस्कार आमच्यावरती आहेत म्हणून ते सध्याचं तरी पंधरा तारखेचं साखळी उपोषण जे राज्यव्यापी आम्ही करायचं ठरल होतो ते सध्या आता आम्ही थोडं पुढे ढकलतोय दहा पंधरा दिवसासाठी कारण सरकार जर काम करायला लागलं तर मग कशाला करायचं सरकारला वेळ दिला पाहिजे संधी दिली पाहिजे सरकारला सहकार्य केलं पाहिजे या भूमिकेत राहिलं पाहिजे एक पंधरा पंधरा एक दिवस त्यांना दिलेल्या वेळेपर्यंत आम्ही हे पुढे पुढे ढकलतोय कारण त्या पंधरा दिवसात त्यांनी कि बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्च या काळात महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या म्हणतो मी मराठा बांधवाला प्रत्येक गावातल्या माणसांना अडचण येऊ नये त्यांच्या समस्या जाणून घ्यायला समाज एकत्र आलाय त्यामुळे आरक्षण तर मिळालंय